काय पाणी आणलं रे?
जाऊ दे नाहीपेक्षा.
अख्खी बालडी आणली तरी.
अहो, जाऊ दे नाहीपेक्षा. हा बरं, जाऊ दे.
ए हात लाव.
ए गार लागतंय का?
पाच जणी हवेत ना आत.
हा, ते चोळायचे नुसतं त्याच्या.
सरक.
हे बघ, लय टॅन झाले.
हा.
नीलम, तूच फक्त हात लाव.
सार्थक, रील बिल बनव.
ग्लो येणार आहे, ग्लो.
ए दूध बी दे ह्याच्यात, मस्त ग्लो येईल.
सिद्धी, पाय पाय कर बाळा. पायाला घेऊन सिद्धी घ्या वळून.
शीतल, शीतल जरा इथं.
वहिनी, जरा मान बीन घासून घ्या त्याची.
मान मान घालायचं.
मान आणि पाय घासा.
नवऱ्याच्या बहिणीला तुम्ही असं करता काय?
हे उद्या पण लावायचं आहे निरंजन.
पण आता जास्त करायचं काय?
नाही, आज पण करायचं नाही. हे बघा.
उद्या काय काय?
नाही, हे चांगलं काळपट निघेल ना.
हा मग हे बघ, हे बघ.
आई.
मावशी बघ, मावशी बघ.
आंबे.
मावशी बघ कशी घालते.
सासूबाई.
सासूबाई,
ब्लॅकमेल नको करायला, माझ्या लेकीला जीव लावणार आहे.
ते जाऊ द्या. हे असं हिची पैसारखं सासूबाई सारखं पाय.
नाही बाई, मी पाय पाय मी हे करते, मी पाय मग.
सासूबाईला लाज लज्जा ठेवायची असते.
थांब, थांब.
पोरं काय उलट जावई जीव लावतात सासू सासऱ्यांना.
काय बोलताय?
बघ ना.
कॅमेरा आहे तिथे.
गाणं बोलू का सईबाई?
याला सईबाई नाही बोलत. मम्मीला बोलवा ना.
बाई, नाव काय सतीबाई ग, शीतलबाई.
ए, मग आमच्या बाईंना बोला ना, बाईंना.
काकी, तुम्ही लावा आता.
मी चांगली घासते ना.
आई, पायाला घास जरा.
ओ थांबा, बाईंना राहू दे थोडस.
तिने भरपूर वर्षांनी नातूला आंघोळ घालते.
घ्या, चला तेव्हा आल्या बाई.
बालदी आहे, ही बघ.
कोण ऐकलं जाते गाणं?
पकड बाबू.
सईबाई
तिला
सईबाई.
राहू दे, राहू दे, पाणी राहू दे.
तुम्हा येते काकुलती ग सईबाई, सईबाई येते काकुलती काकू.
ए बाईंना पण आता गाणी माहिती झाली.
हळदीची जाती ग सईबाई, हळदीची जाती बाई, जाती ग जाती बाई जाती.
पण कसं लग्नात आंघोळ घालती नाही.
गेले चोळू नका, नाक लाल झाली.
काय?
आईने केलं लाटला.
शेंडा करते आई, शेंडा करते.
चला चला घ्या.
शेंडेले आमच्या पोरांना शेंडे.
थरथरतोय बघ तो.
काय थंड पाणी आहे.
मोकळा आणतो, मोकळा आणतो.
निघाला दुपारी.
लाल होईल तो. नाही, मान घासली.
थरथरतोय.
लवकर घालू दे आंघोळ.
गाणाची बळी माझी वटी ग सईबाई, वटी ग वटी बाई वटी, बाळाला माझ्या बांधते कपडपटी ग सईबाई,
सईबाई. आंघोळ नाही केली टॉवेल आणला का टॉवेल? ए टॉवेल आणलाय का? टॉवेल दे बाबू, बाबू टॉवेल दे माझा.
अगे लक्ष्मी बोलू लागले.
हे मामाच आहे ना? आणलाय, आणलाय, आणलाय.
आयो काय हळद काय गाणाची वडी माझी ओटी ग सईबाई,
याच
चोळी बाई ओटी, बाळाला माझ्या बांधते
थरथरायला लागला.
घे तू या.
नको आता त्याचा करू दे.
तो करेल, तो करेल.
चला झालं सर, चला.
ए, पटापट घे, पटापट घे आता.
काय हळद काय गाणा कोण्या
तुम्ही जावा.
बाईला माझ्या मुळ तातडी जाती ग सईबाई, तातडी जाती बाई,
ए दुर्वेश.
हवा पण सुटली ना, त्यामुळे थंडी वाजते.
बाई जाती.
आता साबण कशाला लावतो?
हा चालतंय.
चालतं.
तोंडाला लाव.
चला. नीलमची मेहंदी घेते बाई, एवढं 2 तास काढली तर. हां चला बघा, आता अजून मेहंदीचं काम चालू आहे, अजून मेहंदी प्रोग्रामच चालू आहे. आईचे हेअर कट चालू आहे आईचा. ही काहीतरी शोधतेच आहे.
हो जरा चला निघा. त्याला भेटली. ओ त्याला मला भेटली. त्याला विचार
बिचारा मागचा भाऊ कसा बोलतोय म्हणून बरं आहे, आम्ही बोललो असतो तर किती लागलं मला लागलं ना, मी अशी बोलते बरोबर आहे, माझा भाऊ आहे शेवटी.
पाय बी घेऊ नको रे, एवढे मोठे मोठे पाय दिसतील त्याच्यात.
ए, कमेंटमध्ये काय आहे माहितीये?
आले ते.
ही एवढी जाडी बाईचं पाय.
ही बाई कोण होता? हत्तीचा पाय घेऊन बसली आला.
आवाज जातो ना सगळा, आवाज टाकला नाही.
फोडायला लागणार आणि पाच सुपाऱ्या नाना पप्पा हे तिघ भावंड त्यांना दे. तुम्ही तिघी जावा आणि ते तिघ आणि वहिनी दादा एकीमेकीला द्यायची तिकडे.
भेट.
हा, लग्न झाल्यानंतर.
बांग भरायचं मग.
काय नाव का तिचं?
साधनाबाई. काकी म्हणजे साधनाबाई.
साधनाबाईला सांगणार मी, आई तू काय रडू नको, मी आहे. हा.
तुम्ही नका रडू, आम्ही आहे.
अशी भरायची पिशव्या.
ते यार, ते पोकळ्या पण ती फळं कमी वाटतात ग बाय. पोकळी मोठी, फळं कमी.
मग अजून आणायचे का 2-2 किलो?
काय विचार तुम्ही तुला.
भरपूर आहे.
सोडून टाक ना. आपण वरती कागद लावूया पाहिजे.
तरी पण सांगणार.
नाही सांडणार मम्मी, पॅक.
गाठ मारायची ह्याला, गाठ.
हे बघ, ह्याला कुठे सांडणार?
नाही सांडणार.
हेमा, असे बाहेरून लाव ना, इकडून असे वरून.
ए बाई.
आहे ना गंभीर.
अगं हे त्यात फळं ठेवायची, फळं. हा.
हे फुलं बाहेरून चिपकव अशी.
त्याला बाजून ही ना अशी बाहेरून लावायची.
तिला फेविकॉल द्या.
गम गम गम.
कुठे आहे गम? पुढे द्या.
हे बघ, हे हे बघ फेविकॉल.
साखरपुड्याची तयारी करतात. हे साखरपुड्यासाठी प्रत्येक टोपलीत वेगवेगळं भरतात.
त्या घरातल्या टोपल्यांनी आण.
आपण डबल टेप पाहिजे, डबल टेप चिकटली असते. असं ते पटापट खाली. हा.
घरातून घेऊया का?
हा, जावा आणा.
हे बघा, आम्ही मेहंद्या काढतो आणि पोरं बघा मोबाईल खेळतात. आजी झोपलेली आहे. लक्ष्मीबाई कोबी कापतायत कधीपासून. या लक्ष्मीबाई आमच्या कधीपासून कोबी कापतायत बघा. किती किती कांदे कापले?
तीन.
तीन तीन कांदे कापलेत, अजून बाकी आहेत. दादा पैसे मोजतायत. हा, हजार हजाराच्या की दोन दोन हजाराच्या नोटा मोजतायत.
बंद झालेल्या नोटा मस्त आहेत.
हे बघा, यांचे पण मेहंदी चालू आहे. बघा ग वर मेहंदी काढणाऱ्यांना.
हाय कर, ब्लॉक करतात ते. ही माझी मेहंदी.
ही बघा, ही हिची मेहंदी. हा.
मेहंदी हिने काढले.
बघा, पोरींच्या मेहंद्या काढून झालेल्या आहेत. यांचा अजून चालूच आहे प्रोग्राम.
आणि इथे मेहंदी काढून काढून पण झाली असं बोला.
मेहंदी पाण्याने धुवून पण झाली आहे का? वा. या दोघी बघा कशा कोपऱ्यात बसून काय गुल्लू गुल्लू करतायत काय माहिती. ए, काय सुमडीमध्ये बोलताय?
Hi guys.
ही बघा, एक बघा मेहंदीच्या पूर्ण हातात घुसली आहे, पर मानच येत नाही तिची. डायरेक्ट हातात. अय, एकदम हातात घुसली का? हा झोपेला आलाय. हा मनातल्या मनात शिव्या घालतोय. काय करतायत काय माहिती, मला झोपायला पण देत नाहीत. बघा कसा बसलाय. हा, आमचा कियान. कियान, हाय कर. हाय.
करू. हा बोल. शीतलबाई चालले आतमध्ये सामान आणायला साखरपुड्याचं.
लय झालं.
हे बघा मस्ती, बघा मस्ती, फक्त मस्ती.
काय काय असं थोडी नाही. मी एकदाच बोललो की नाही? मी इमानदारीने एकदाच कार्ड बोललो की नाही? गेम केलाय आमच्यासोबत.
माझा गेम झालाय.
काय तुझा दोष आहे भाऊ. असंच असतं उतावळा गडी.
मग बघा ना, माझी मेहंदी खराब झाली.
युट्यूबवर दिसणार आहे काही हा एकदम.
काय बोल जे.
सोशल
चांगला चांगला मुलगा आहे.
चांगला मुलगा आहे, संस्कारी मुलगा आहे. माझा मुलगा झाला तुम्हाला शोधून भेटणार नाही.
बरोबर. आई, लग्नाचं घर आहे. आता तुम्हाला टायमावर झोपायचं, त्याला काय करणार? लग्नाचं घर आहे, मस्ती करणारच पोरं.
कामाला नाही जायचं होतं.
मग पोरं मस्ती नाही करणार तर कोण करणार?
अरे तू काढ ना बाई, बस नाही ते उठ ग. अरे बस इथं.
ती बघ ना, ती बसली अशी गुडघा.
ए काढ ग लवकर.
अहो इथं लागलं ते.
हिचं आता तोंड दिसतंय.
आपण ताटाने काय घेऊ अजून? मग ती दोन वाट्या.
टोपली सजवते, साखरपुड्याची तयारी करते.
तांब्या, कळस तांब्या, कळस तांब्या का तांब्या कोणता घ्यायचा?
कळस तांब्या कुठे?
कळस तांब्या.
बघा, गहू, तांदूळ सगळं आहे बघा.
त्याला असं तांब्या सगळं नाही का?
आता भरणार आणि साखरपुडा देणार. ही फळं भरणार पाच. या परडीमध्ये ही पाच फळं भरायला आणलेली आहेत.
आणू का अजून तांदूळ? आपले गहू.
गहू आणि तांदूळ.
बघ, इथं बसले लक्ष्मी बाबा.
कारण की असं नाही चांगलं वाटत पात्र.
ए आणि असं करायचं ना.
ए लक्ष्मी, याला बोलवलं ना. याला बोलवलं ना तू.
आपण घरीच खाऊ.
हा. काम आहे माझं जरा प्रायव्हेट.
आहे, आपण दिलं बघ ते आपल्या
चला, परडी झाली आहे तयार आमची. मस्त.
हे करायचं असं ना काहीतरी. काही नाही, असं ठेवायचं आणि असं
हे बघा, एक लक्ष्मी मामीच्या डोक्यावर.
ए डोक्यावर नाही बाई, हातावर घेतात ना.
आता यायचं.
मला
त्या पूर्वी कशा पराठी घ्यायच्या अशा पितळेच्या.
हो, ह्याच्यात काय टाकलं ते?
पितळेच्या पराठी घ्यायच्या.
बोला ना, ती केवढीशी वाटते.
ती तिथे घ्यायची नाही, वाटायची तिथं माणसांना, आपल्याला बायकांना, म्हणून ताटं घ्यायची.
मग ही अशी मोकळी राहणार.
तिला काय घेतलं ते मेकअपचं? ते घेतलं, सगळं घेतलं.
ती व्हाईट टेप लावून ना ना, त्या नावांवर व्हाईट टेप लाव.
अहो ते साखर.
आता आई घेते ना.
महाराज की जय.
अरे इथं बस. अरे थांब बाप्पा, हे
ए, खाली बस ना. इकडे बघ. इकडे कियान. इकडे. खाली बस नाही, तुला काही कळतं का?
Sorry sorry.
खाली बस.
हा बाबू, भंडारा उद्या करा.
अरे बाबू, तू इथे बस.
तिथे माझ्या जवळ मी लावतो.
तू भरून लावशील, तू नको.
भरून नाही.
दोन हात धरायचे असं नाही बसते बाळा, दोन हात लावायचे.
मी दादाला.
नाही, भरलेच.
हो, पाच पावली करा, पाच पावली.
हा, दोन्ही एकदमच.
ते नका तोडू, पहिले ते करा.
हा?
पाच पावली करा त्यांना म्हणा.
हा, दोन्ही एकदमच करू पाच.
हा का?
दोन तळ्या.
झालं झालं, एवढंच असतंय.
कोकम सरबत झालाय.
तुमचा हात द्या, मी तुमचा हात द्या.
चांगले चांगले अंबाबाईचा उदय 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 महाराज की जय. अरे थांबा थांबा जरा.
चांगले चांगले अंबाबाईचा उदय उदय. अरे चला.